हॅलो बदलापूरकर, आपल्या बदलापूरच्या फेसबुक पेजमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तुम्हा सर्वांचा सपोर्ट आणि आशीर्वादमुळे फायनली आपले बदलापूर फेसबुक पेजने नाईन्टी फोर थाउजंडचा फॉलोअर बेस कंप्लीट केला आहे. आहे ना छान अशी न्यूज? मग काय बदलापूरकर, हे सर्व शक्य झाले ते म्हणजे तुम्हा सर्व दर्शकांमुळे. जर तुम्ही आम्हाला पाठिंबा आणि साथ दिली नसती ना, तर आम्ही हा एवढा मोठा आकडा अचीव करू शकलो नसतो. आमची छोटी न्यूज असू द्या नाहीतर मोठी न्यूज, ती तुम्ही अगदी हक्काने आणि विश्वासाने पुढे फॉरवर्ड केली आणि शेअर केली, त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार व्यक्त करते. आणि हो बदलापूरकर, प्रॉमिसही करते, अगदी प्रत्येक न्यूज कव्हर करण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल याची खात्री घेऊ. काही फीडबॅक असतील तुमचे तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की करा. आम्ही प्रयत्न करू ते सॉल्व्ह करण्याचा आणि चेकआउट करण्याचा. आतापर्यंत साथ दिली आहेच ना, मग अजून साथ द्या. आपल्याला वन लाख फॉलोअर बेस हा लवकरच कंप्लीट करायचा आहे. Thank you.